निर्णय घ्यायला पाहिजे होते चार महिन्यापूर्वी. म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांची दिशाभूल करते अध्यक्ष महोदय. मला एक सांगा, ज्यांनी आता पण अध्यक्ष महोदय अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति किलो झाल्यामुळे शेतकऱ्यांनी निर्यात केली नाही आणि आता चार महिन्यानंतर सीझन संपल्यानंतर हे आज निर्णय घेत आहेत. तोपर्यंत का झोपला होता का अध्यक्ष महोदय? सरकार झोपलं होतं का? याचं उत्तर द्या पहिले अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, माझ्या माहितीप्रमाणे अजून सीझन चालू आहे. ऐका ऐका ऐका, ऐकून तर घ्या. संपलेला नाहीये, संपलेला नाहीये.
उत्तर घ्या, उत्तर घ्या, बसा बसा आपण उत्तर घ्या.
उत्तरच घेणार नाही. मी मी जा मी तुमच्या जिल्ह्या मी तुमच्या मी, मी त्या जिल्ह्यामधला संत्रा खरेदी करून जाताना घेऊन गेलो.
नाही नाही बोला मंत्री महोदय, आपण बोला, मी ऐकतोय.
म्हणजे संत्रा अजून मार्केटमध्ये आहे. आणि जो अरे ऐका ना, अरे ऐका तर खरी,
बोला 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 मंत्री महोदय, आपण बोला, आपण बोला, माझ्याकडे बघून बोला,
दादा हसू लागले म्हणून त्यांना शंका वाटू लागली. ऐका ना, एकशे सत्तर कोटी रुपये ज्या वेळेस आपण व्यापाऱ्यांना देणार, जे बाहेर संत्रा पाठवणार, त्यासाठी एकशे सत्तर एक पेटीला देऊ शकतो का?
बोला.
हा पहिला मुद्दा आहे का जे गेलेले निर्यात केली ती जी भविष्यामध्ये निर्यात होणार त्यांना दोघांनाही आम्ही ते अनुदान देणार.